नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धोबी आणि न्हावी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपस्थित काही कार्यकर्ते, नेमकं प्रकरण काय आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगणार आज तुम्ही या ठिकाणी आलाय, काय विषय काय?
हे धोबी समाज आणि नागबी समाजाचा एस सीचा मुद्दा होता की तो आरक्षण अ, समाजाला देण्यात यावे, हा मुद्दा घेऊन आम्ही अ, कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं.
कुठल्या कोणत्या संदर्भामध्ये?
S C S C S C.
धोबी आणि न्हावी समाजाला एस सी कॅटेगरीमध्ये आरक्षण मिळावं या संदर्भामध्ये या ठिकाणी उपस्थित आपल्यासोबत काही राज अ, कार्यकर्ते देखील आहे आणि धोबी समाजाचे, नाभिक समाजाचे देखील काही लोक आहेत. दादा, काय सांगणार, ऑलरेडी आरक्षण असताना देखील पुन्हा आरक्षण का?
नाभिक समाजाची गेल्या पस्तीस वर्षापासून ही मागणी आहे आणि याच्यासाठी केंद्र सरकारने तसा एक जी आर तयार केलेला होता, त्याची प्रत पण आमच्याकडे आहे, त्याच्यासाठी लढाई देण्यात आलेला आहे. परंतु गेल्या पस्तीस वर्षापासून नाभिक आणि धोबी समाजाला न्याय मिळालेला नाही. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर अस्पृश्यचे ते कामे जे करतात, ज्याच्या जे मल स्वच्छ करण्याचं काम करतात ते अस्पृश्यमध्ये येतं. तर असं अस्पृश्य काम करणाऱ्या नाभिक समाज आणि धोबी समाज
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगोदरच त्यांना आरक्षण दिलं होतं, तरी देखील आरक्षण का? आता सध्या गॅझेट प्रमाणे अनेक जातीय धर्माचे लोक आरक्षण मागतायत, तोच प्रकार तुमच्यामध्ये देखील घडतोय का? काय सांगणार?
नाही, आमची जी मागणी ती आजच केलेली अशी नाही, ही मागणी अनेक वर्षापासून आम्ही लावून धरलेली आहे. ओबीसी मध्ये आम्ही आज आहोत नाभिक समाज, परंतु आमची जी मागणी, मूळ मागणी जी होती ती एस सी ची होती, परंतु ओबीसी मध्ये आम्हाला सध्या जे आरक्षण मिळालेलं आहे ते तर आम्ही घेतोच आहोत. परंतु आता ओबीसी मध्ये पण अनेक जातीचे लोक आता ते या ठिकाणी समाविष्ट होत आहेत. तर असे वेगवेगळ्या प्रकारची जे घटना घडत आहेत याच्यामुळे घटना
ओबीसी समाजाचे लोक देखील आरक्षण मागतात, तुम्हाला असं वाटत नाही का त्या ठिकाणी जर जातीचं कार्ड हे केलं तर त्यामुळे जाती जातीमध्ये ते निर्माण होईल?
आम्ही कोणाचंही काही असं काही अं, मागत नाही की को- कोणाचं कमी व्हायला पाहिजे म्हणून आम्हाला मिळायला पाहिजे आमच्या समाज दोघी समाजांना. आम्ही असं काही माग- मागणी केली नाही. एकोणीसशे बहात्तर पासून जेव्हा ही मागणी सुरू आहे खरं पाहायला गेलं तर तर त्या दिवसापासून आमचा जी आय पण केला झालेला होता, पण त्या गव्हर्नमेंटने आमच्याकडे लक्ष दिलं नाही. तर आम्ही काही कुठल्या जातीचा आणि कुठल्या याच्या आम्ही मागत नाही आहे. आम्ही पूर्वीपासून आमची मागणी आहे की याच्यात आम्हाला मिळायला पाहिजे आणि याच्यात
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी ऑलरेडी मागणी करून ठेवली त्या ते त्याच्या व्यतिरिक्त आहे का बुवा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर जे दिलंय प्रत्येक कॅटेगरीला आहे, त्याच्या विपरीत आहे का?
आम्हाला
बाबासाहेबांनी अ, जे काही दिलेलं आहे खरं बा, तो तो अभिमानच आहे आम्हाला खरं पाहायला आणि बाबासाहेबांच्या संविधानानुसारच आम्हाला मिळणार आहे ही आम्हाला आशा पण आहे खरं पाहायला गेलं. पण आम्ही अ, बाबासाहेबांच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काहीच मागत नाही की बाबासाहेबांनी जे आम्हाला
असं वाटत नाही तुम्हाला एस सी कॅटेगरीचं आरक्षण मागितल्यानंतर एस सी समाज हा देखील रस्त्यावर येईल?
आम्हाला कुठल्याही समाजाशी, आम्ही सगळ्या समाजाचा आदर करणारा नाभिक समाज.
सर, आता जसं अ, आदिवासींमध्ये बज- बंजारा समाजाने मागणी केली, त्यामुळे आदिवासी समाज हा तीव्र झाला. आज धोबी नाभी समाज हा जो मागतोय एस टी कॅटेगरीमध्ये, जर हा यांनी जर मागणी केली तर याच्या संदर्भामध्ये एस टी कॅटेगरीचे असतील ते का नाही होणार?
धोबी समाज हा पहिले
आम्हाला असं म्हणायचं आहे की आम्हाला संरक्षण मार्गाने जे काही मिळत असेल संविधानानुसार तर मिळावं, आमची मागणी आहे. शेवटी मागणी करणं गैर नाही.
सर, काय सांगणार, किती असे लोक आहेत फुले शाहू आंबेडकरी नाभी या धोबी समाजाच्या घरामध्ये घराघरापर्यंत फुले शाहू आंबेडकरांचा स्मारकी आहे, फोटो आहे, काय त्यांचे फॉलोअर करतात?
धोबी समाज हा पहिले
तो आहे. धोबी नाभी समाजांच्या किती घरापर्यंत पोहोचलाय, काय सांगणार?
सगळ्या घरांपर्यंत बाबासाहेब पोहोचलेले आहेत आणि आम्ही बाबासाहेबांचा आधार करूनच ही मागणी करतोय.
तर फुले शाहू आंबेडकरी विचारधारणेची किती चळवळ आपल्या संघटनेच्या माध्यमातून चालली आहे, काय सांगणार सर? काय सांगणार?
बोला सर. अं, जर पाहिलं आता आमच्या बऱ्याचशा मराठवाड्यात जा तुम्ही, आपल्या खानदेशात बघा, परिस्थिती अशी आहे की आम्ही संविधानानुसार सगळ्या गोष्टी मागणी करतोय. राहिलं शाहू फुले आंबेडकर, आम्ही तर आम्ही पुरोगामी विचाराचीच माणसं आहोत आणि पुरोगामी विचारातूनच इथं ही संघर्ष चालू आहे, ही चळवळ सुरू आहे.
तर मग आज ही जो हा जो लढा आहे जरांगे पाटीलांनी जो केलाय गॅजेटचा, हा देखील पुरोगामी विचाराच्या संदर्भामध्ये, कारण तो विदर्भ मराठवाड्यामधून जो विषय निघाला आहे तो पर- पूर्ण महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे, काय सांगणार?
मराठा जरांगे पाटलांनी जो विषय लावून धरला तो आता लावलेला आहे. आमचा एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून हा केंद्र शासनाच्या अधिसूचित जारी झालेला महत्वाचा विषय आहे. या बाबतीत आमच्याकडे काही कागदपत्र आहेत आणि ऑलरेडी ही जी मागणी आहे आमची इतर सात राज्यात लागू आहे. मग त्या इतर राज्यांप्रमाणे आम्हाला का लागू होणे यासाठीच आमचा हा लढा आहे. बाकी दुसरं काही नाही. आम्ही सगळ्या संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले विचारसरणीचा सतत अभ्यास करत असतो आणि त्या विचारसरणीने आमची ही मागणी आहे.
तर आपल्याला जर एस सी कॅटेगरी म्हणलं जर तुम्ही एस सी लावून घेणार का, स्वतःला अस्पृश्य म्हणून घेणार का? काय सांगणार?
पहिले आमची मागणी अशी आहे की आम्ही सतरा राज्यांमध्ये एस सी मध्ये आहे, तर आम- आमच्या पहिले आमचं नाही नाही पहिले.
सर मी काय म्हणतो सर मी काय म्हणतो आपण अस्पृश्य म्हणून घेणार का?
आम्ही हे पहा, पूर्वी जे बारा बलुतेदार अठरा अलुतेदार होते, याच्या हा, प्रश्न तुमचा.
जर एस सी कॅटेगरी झाली तर अस्पृश्य म्हणून घेणार का? सर माझा प्रश्न समजा, माझा प्रश्न आहे हा, जर तुम्ही एस सी कॅटेगरी मध्ये जर तुम्हाला आरक्षण मिळालं तर तुम्ही शूद्र मानून घेशाल का? काय सांगणार?
आमच्या मुलाबाळांचं भविष्य जर उज्ज्वल होत असेल एस सी कॅटेगरीत तर आम्ही निश्चित एस सी मध्ये येण्यासाठी तयार आहोत.
तुम्ही बघू शकता आज नाभिक धोबिक समाजाच्या वतीने एक अ, आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं होतं, निवेदन देखील करण्यात आले. जर आम्ही एस सी कॅटेगरीमध्ये आलो, अ, समावेश झालो तर आम्ही शूद्र म्हणून देखील हो- होकार दिल्या होकार देण्याचं काम देखील आज धुळे जिल्ह्यामध्ये देखील आज या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आले आणि त्यांना एस टी कॅटेगरी प्रवाहामध्ये न्याय मिळावा या संदर्भामध्ये देखील जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. कॅमेरामॅन निलेश डोले, जॉनी पवार, डी चोवीस तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.